नमस्कार मंडळी, तर आज गजानन महाराज प्रकट दिवस आहे, त्यामुळे मी नैवेद्यासाठी थाळी तयार करते. त्यात मी पिठलं भाकरी आणि ठेचा करणार आहे. तर मी पिठलं करण्यासाठी कढई ठेवली आहे. जिरं, मोहरी आणि त्याच्यात 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि 2 कांदे बारीक कट करून ते त्याच्यात टाकून घेतले. कांदे परतून घेतले व्यवस्थित. आता त्याच्यात मी हिंग टाकून घेते आणि 1 चमचा लाल चटणी आणि पाव चमचा हळद टाकून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 1 ग्लास पाणी टाकून घेते. आता मी 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून ते मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. पाणीला फोडणी आली आहे. आता त्याच्यात मी डाळीचं पीठ टाकून घेते. मिक्स करून झाकण ठेवून मी हे मंद गॅसवर शिजू देणार आहे. तर मी आता दुसऱ्या गॅसवर तवा ठेवून दिला आहे. तव्यामध्ये बाजरीची भाकरी केली आहे. पाणी फिरवून घेतलं. आता आपण भाकरी पलटून घेणार आहोत. तर आपली भाकरी आता शिजली, आपण तिला उलटी करून घेऊ. भाकरी तयार. आता मी त्याच तव्यात 8-10 मिरच्या कट करून घेतल्या आहे, त्या टाकून घेतल्या. त्याच्यात मी 1 चमचा तेल टाकून घेते आणि परतून घेते. तेल टाकल्यामुळे मिरच्या चांगल्या परतल्या जातात. आता 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाव चमचा जिरेसुद्धा मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित कच्चेपणा निघेपर्यंत परतून घेणार आहे. आता हे एका डिशमध्ये काढून हे गार होऊन द्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात ठेचा करून घ्यायचा आहे. आता हे पिठलं, त्याच्यात मी ना पिठलं आपलं शिजले, त्याच्यात मी कोथिंबीर टाकून घेतली. तर आपलं पिठलं तयार झालं आहे. आता आपण थाळी लावून घेऊ. तर तुम्हाला आजचं नैवेद्य कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.